निवडणुकीची धामधूम आली, मतं मागण्याची वेळ झाली. कुठे झाला विकास? मतदारसंघ झालाय भकास. पहा विघ्नहर टाइम्सचा विशेष कार्यक्रम, ऐका हो ऐका.
प्रेक्षक नमस्कार, विघ्नहर टाइम्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. मतदारसंघाचा विकास होतोय का, जनतेचे प्रश्न मार्गी लागतायत का, यासाठी विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे, ऐका हो ऐका, मतदारसंघाचा होतोय का विकास, का मतदारसंघ झालाय भकास. या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत येडगावची बुवाजी शिंदे आहेत. एक कर्तबगार शेतकरी आहे, उत्तम प्रकारे ते शेती करतायत. लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे, ह्या भागाचा विकास होतोय का, विद्यमान लोकप्रतिनिधी शिवाजीराव आढळराव ह्या विभागामध्ये कधी आलेत का, काय त्यांच्या अडचणी आहेत, कुठले प्रश्न होणं गरजेचं आहे, देशाचं काय चाललंय, गाव पातळीवर काय चाललंय, हा समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. शिंदे साहेब नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणूक पुढ्यात आहेत, ह्या विभागाचे लोकप्रतिनिधी शिवाजीराव आढळराव आहेत.
हां,
गेले 3 टर्म म्हणजे 15 वर्ष ते खासदार राहिलेले आहेत.
शिवाजी. हां, पण आहे.
लोकांनी त्यांना 3 वेळा निवडून दिलेलं आहे, कदाचित चौथ्यांदा पण निवडून देतील. तुम्ही त्यांच्या कामकाजावर समाधानी आहात का?
देतील. आहे आहे, समाधानी समाधानी. आणि ते येते नाही पण परत.
म्हणजे समाधानी असण्याचं कारण काय?
कारण तर त्यांचं कुठे गेलं तर काम चांगलं आहे, गेले बसणं उठणं चांगलं आहे. ते काही कोणाला आपच्या येऊ नका का कोणतं काम करते नाही का असं काहीच नाही. चांगलं काम आहे त्यांचं, काम चांगलं आहे.
नाही, आता एक लक्षात घ्या, शेवटी वास्तव चर्चा झाली पाहिजे. बैलगाड्याचा प्रश्न आढळरावांनी लावून धरला, अजूनही नाही नाही मला माहीत 2 मिनिटं बोलतो.
होय,
बैलगाड्याचा प्रश्न त्यांनी लावून धरला, तो प्रश्न अजून मार्गी लागला नाही.
लागलं नाही तर आता कोणाला कसं आहे, कोण आडवं जाणार, कोण उभं जाणार, कोण काहीतरी करणारच ना.
हा विषय न्यायालयात गेलाय.
न्यायालयात गेलं.
आढळराव सांगतायत की न्यायालयामध्ये गेलाय आणि माझा विश्वास आहे हा प्रश्न मीच मार्गी लावील. आढळरावांच्या या बोलण्यावर तुमचा विश्वास आहे?
आहे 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 होणार ते. काही दिवसांनी का होईल होईल. फक्त आता निवडणुका आणि जरा पक्षपात या बाजूला ठेवून काय आपल्याला पक्षपाताचं काही घेणं नाही, पण जरा जास्त करून त्यांचा बैलगाडीवर जास्त जोर आहे.
नारायणगावला मागच्या वर्षी एक आंदोलन झालं की बैलगाडा शर्यत सुरू झाली पाहिजे. जुन्नरचे तत्कालीन मनसेचे आमदार, विद्यमान शिवसेनेचे आमदार यांनी बैलगाडा ओढला होता. ते म्हणाले बैलगाडा शर्यत सुरू झाली नाही तर मी राजीनामा देईल. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिला पण होता. ते असं म्हणाले होते, ज्या बैलगाडा संघटनावाल्यांनी याला विरोध केलाय त्यांच्या घरी आपण बैल घेऊन, बैलांचा मोर्चा घेऊन जाऊ. तो मोर्चाही गेला नाही. शरद सोनवणे आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत. सोनवण्यांचा शिवसेनेमध्ये आल्यामुळे लोकसभेला आढळरावांना काही उपयोग होईल?
हा, तर मोठा उपयोग होईल ना, असं कसं म्हणताय. आज तो एकदा काय नसतं निवडून आलं ना, आता जर युती झाली म्हणलं निवडणूक काय तर सोपी राहणार आहे आणि येणारच तो कुठल्याही परिस्थितीत येणार. आणि त्यांनी मस्त वेळा मला 2-3 वेळा सांगितलं की गाडा सुरू होणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही लई सुखी.
खासदार साहेब बोलतात फक्त, काही करत नाही असा आरोप विरोधक करतायत, तुम्ही काय सांगाल?
नाही, आरोप नाही ते करणार आहे, पण आता लोक काही आरोप घेत असतील, पण काम करणाऱ्या माणसाला कोणी आरोप घेतच नाही, कोण नाही घेत.
शिवसेना आणि भाजप एकत्र मागच्या निवडणुकीला लढले, त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि भाजपच्या नेत्यांचं पटलं नाही. या सरकारच्या विरोधामध्ये शिवसेनेने एकही संधी सोडली नाही टीका करण्याची, आणि आता मात्र ही सगळी मंडळी एकत्र आली. सामान्य जनतेने याचा अर्थ काय घ्यायचा?
अर्थ एकच घ्यायचा. आता ते एकत्र आले म्हणजे कोणी फायदा, एकूणाचा फायदा होईल म्हणून आली.
सामान्य जनतेच्या फायद्याचं काय?
फायदा म्हणजे आता ते आल्याशिवाय फायदा काय होणार? जर ते जर
म्हणजे सेना भाजपचं सरकार आलं तरच फायदा होईल.
नाही त्याने जर आलं तर या लोकांना गाड्याचा याचा त्याचा किंवा हे रोड बीड आता जर भाजपने पण जरी म्हणले तरी इथून मग आमदारांनी इथून मागल्या 15 वर्ष काय नाही झालं, एक जवळजवळ 2 वर्षात एवढं जर रस्ते बिस्ते झाले म्हणजे त्यांनी काही आणल्याशिवाय झाले.
काश्मीरच्या पुलवामा या ठिकाणी आपल्या जवानांवर अतिरेक्यांनी हल्ला केला, 40हून अधिक जवान शहीद झाले. त्याच्यानंतर आपल्या वायुदलाच्या सैन्याने पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्यांची जी काही स्थळं होती, म्हणजे त्यांचं राहण्याचे ठिकाण, ही सगळी उद्ध्वस्त केली. हे मोदी म्हणतायत माझ्या काळामध्ये झालं, आमच्या सरकारच्या काळामध्ये झालं, तुम्ही काय सांगाल?
मोदीच्या काळात झालं असं कसं काय म्हणता येईल? यांच्या काळात झालंच ना, यांच्या काळात होता ना. मग शिवसेनेचे हे कुठे गेली होती?
आणि याचं श्रेय सेना भाजपला मान्य, परंतु पाकिस्तानमध्ये आपलं वायुदलाचं सैन्य जातं, त्या ठिकाणी हल्ला करतं आणि पंतप्रधान त्याचं श्रेय घेतात.
हा,
कुठेतरी या विषयाचं राजकारण होतं असं वाटतंय.
राजकारण नाही तर कसं राजकारणच करत, राजकारण नाही होतं तर काय होतं? बिगर राजकारणाच आहे का?
गेले 60 वर्ष जे हे सरकार यायच्या अगोदर स्वातंत्र्यापासून काँग्रेसचं सरकार अनेक वर्ष सत्तेवर होतं, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष. तुम्ही दोन्ही मधला फरक काय सांगाल? म्हणजे ते सरकार चांगलं होतं का नरेंद्र मोदी आणि शिवसेना यांचं सरकार चांगलं आहे?
नाही, ते पहिले जे सरकार होतं ते काँग्रेसचं असू द्या, शिवसेनेचं असू द्या, हे चांगलंच होतं. पण मोदीचं आल्यापासूनच लोकांची फार वाट लागली ना. काय राहिले काही राहिले काय आलं बाजार, काय आलं, लोक 2 रुपयाला इझीच व्हायला लागली. काय मालाचे पैसे होणी, कांद्याचं होणी, तांबट्याचं होणी, तुमच्या बटाट्याचं होणी, तुमच्या द्राक्षाला काय बाजार आहे इथं, तुमच्या मालाला भाजीपाल्याला काय बाजार आहे? जर आत्तापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 6 महिन्यात भाजीपाला निरा नांगरूनच टाकतात लोक. काही
मग तुम्ही एकीकडे सांगताय आढळरावांचं काम चांगलं आहे आणि दुसरीकडे भाजपबरोबर त्यांची युती आहे, तुम्ही मोदींना नाव ठेवता, मग हे जुळणार कसं?
आता ज्या टायमाला इथं जर इथं चांगलं दिसतं तिथं आता चांगलं म्हणलं पाहिजे, जिथं वाईट दिसतं तिथं माणूस वाईट म्हणतोच. हे तर बरोबर आहे का चुकीचे? आता हे चांगलं जे आहे आत्तापर्यंत जर आढळरावनी कुठं वाईट जर दिसलंच नाही तर आपण वाईट कसं काय म्हणा?
शिवाजीराव आढळराव सलग 3 वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. चौथ्यांदा कदाचित ते चौकार पण मारतील. पण चर्चा अशी होते की आढळरावांना सारखी सारखी उमेदवारी का मिळते, दुसरा उमेदवार शिवसेनेला मिळत नाही का? तुम्ही काय सांगाल?
शिवसेनेला जर दुसरा उमेदवार मिळत होता तर मग त्याला काय तीन तीन वेळा उभं करतात,
त्यांचं काम चांगलं आहे म्हणून
मग फुकट करतात का? चांगल्या कामालाच कोणतरी उभं करतं ना, वाईट कामाला कोण उभं करेल? जवळजवळ मला तर वाटतं 2, 3, 4 जिल्हे आहेत ना, चारही जिल्ह्यात कुठं त्याचं काम कमी?
6 विधानसभा मतदारसंघ आहे, आढळरावांचं काम चांगलं आहे, परंतु आढळरावच दुसरा उमेदवार कोणी मिळत नाही शिवसेनेमध्ये.
सहा सहा चांगलं नाही, नाही मिळणार, नाही होणार, त्याच्या इतकी बाजू होणार नाहीच.
या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळरावांच्या विरोधामध्ये संभाजी मालिकेतलं काम करणारे डॉक्टर अमोल कोल्हे उभं राहणारे अशी चर्चा आहे. डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांचा जर सामना झाला तर विजयी कोण होईल, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं पहिलं शिवाजीरावच होईल, मला नाही वाटत, कारण हा जरी असेल कोल्हे जरी असेल तरी गावगाव काही एवढं भिंडलेलं आहे का? कोपरा ना कोपरा त्यांना माहिती आहे शिवाजीराव.
पण संभाजी मालिकेच्या माध्यमातून कोल्हे प्रत्येकाच्या घरात पोहोचलेत,
निरी मालिका नाही काय, निरी मालिका पाहिजे म्हणजे काय पोचले का? मालिका बघून पोचले नाही ना, तुम्ही काम करून पोचले का मालिका बघून पोचला? काय वाटते तुम्हाला?
म्हणजे आढळरावांनी जी विकास कामं केलीत, आढळराव विकासामधून पोहोचले.
हा हा, इकडचा म्हणून पोचले. हा
मगाच आपला एक विषय अपूर्ण राहिला. तुम्ही असं मगाशी म्हणाले की शेतकरी खूप अडचणीत आहे, शेतीमालाला बाजारभाव पण मिळत नाही, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असं म्हणून हे सेना भाजपवाले सत्तेवर आले. सत्तेवर आल्यानंतर ना कर्जमाफी व्यवस्थित झाली, ना शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले.
नाही नाही,
मग सत्तेवर सेना भाजपचं सरकार आलं पाहिजे का काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार आलं पाहिजे?
आघाडीत काँग्रेस सरकार आघाडीचं झालं पाहिजे. आघाडी.
म्हणजे ह्या मतदारसंघातून आढळराव विजय झाले पाहिजे आणि केंद्रात सरकार दोन्ही आघाडीचं आलं पाहिजे.
हा हा, दोन्ही आघाडीचे झाले पाहिजे.
तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? दोन्ही आघाडी म्हणजे शिवसेना भाजप युती आहे आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांची आघाडी, केंद्रामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे?
सरकार हे दोघांचे आले पाहिजे.
नाही, दोघांचं म्हणजे कोणाचं एक समजून घ्या. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्ष यांची आघाडी आहे, शिवसेना भाजप यांची युती आहे.
अरे
सरकार युतीचं आलं पाहिजे का आघाडीचं आलं पाहिजे? आघाडीचं म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस, युती म्हणजे सेना भाजप
नाही, काँग्रेसचं झालं पाहिजे.
केंद्रामध्ये, आणि ह्या मतदारसंघामध्ये आढळराव विजय झाले पाहिजे.
हा, केंद्रामध्ये का. हा, ह्या संघामध्ये आढळराव युती झाली पाहिजे, हे मात्र नक्की.
विमानतळ चाकण या ठिकाणी होणार होतं, हे विमानतळ आढळरावांमुळे तिकडं गेलं अशी चर्चा होते. आढळराव म्हणतात मी शेतकऱ्यांची बाजू घेतली, शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला मिळत नव्हता म्हणून ही लोक मला बदनाम करतायत. जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये या ठिकाणी विमानतळ होणं शक्य नव्हतं, मला कारण नसताना दोषी ठरवतायत, काँग्रेसवाले मला बदनाम करतायत.
बरोबर.
तुम्ही काय सांगाल?
नाही, हे योग्य होतं की विमानतळ नाही झालं ते लोकांना वाटत होतं विमानतळ इथं झाल्यावर लोकांचा फायदा होईल, पण काही लोकांची नुकसान होत होती म्हणून त्यांनी टाकले तुम्ही बाहेर टाकले गेलं. त्याचा उपयोग त्यांना दिसला नाही म्हणून त्यांनी दुसरीकडे टाकलं. त्याचं काय आता त्याला विलाज नाही ना. शेतकऱ्यांना नुकसान केल्यावर काय फायदा झाला? जात शेतमाल शेती निघून गेली असती तर शेतकऱ्यांना जर पैसे कमी पडले असते तर काय केलं असतं?
यावर्षी महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, त्याच्या झळा जुन्नर तालुक्यामध्ये पण आहेत.
हा,
धरणामध्ये पाणी पण नाही, शेतीला पाणी नाही, अडचणीमध्ये सगळेच जण आहेत.
सगळेच.
काय होणं अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं काय व्हायला पाहिजे, हे नियोजन कसं झालं पाहिजे?
आता नियोजन असं झालं पाहिजे तर ह्या दुष्काळात असं आहे, पाणी जर कमी झालं आणि पाणी जर शेतमालाला नाही तर मग माल पिकतच कुठं आणि माझा मालाला मिळत का नाही?
असं म्हटलं जातं, जर आडात असेल तर पोहऱ्यामध्ये येतं, धरणात पाणीच नसेल तर पाणी सोडणार कसं?
धरणात पाणी नाही मग पाणी तर चालू आहे.
पाणी मग सगळ्यांना दिलं पाहिजे आहे तोपर्यंत, पाणी प्यायला दिलं पाहिजे.
हा, हे ते सगळ्यांना दिलं पाहिजे, पाणी प्यायला दिलंच पाहिजे, सगळ्यांना पाणी प्यायला दिलं पाहिजे. आणि पाणी नाही म्हणतात तर पाणी फुटात येत जाते सारखं पाट तर चालूच आहे आणि मग पाणी जातं कुठं?
मनसेचे आमदार शरददादा सोनवणे एक आपला माणूस, सर्वसामान्यांचा माणूस, गेले अनेक वर्ष समाजासाठी झटला, खूप काम केलं. लोकांनी 2014 मध्ये पक्षीय राजकारण बाजूला ठेवून त्यांना निवडून दिलं. ते आता शिवसेनेमध्ये आलेत. काय वाटतं तुम्हाला, त्याचा त्यांना फायदा होईल का त्यांनी घेतलेला हा निर्णय चुकीचा आहे?
नाही नाही, त्यांना तसाही फायदा झाला असताना आत्ताही भरपूर फायदा होईल. आणि त्यांनी निर्णय त्यांनी स्वतःच्या मनाने एवढे मोठ्यापणाने ते ते ज्या टायमाला केलं, आता काय कमी पडणार आहे? आता कमी पडणार नाही, येणार निवडून.
या विभागाच्या सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, तेही इच्छुक होते आमदार होण्यासाठी. मग आता शरददादा सोनवणे शिवसेनेमध्ये आल्यामुळे आशाताईंचे शिवसेनेकडून विधानसभेची उमेदवारी मिळण्याची संधी जवळजवळ मावळलेली आहे.
हो,
तुम्ही कसं पाहता?
नाही, त्यांना आता बहुतेक मिळण्यास शक्य न शक्य होणार शक्य
मग आशाताईंचे आमदारकीचं स्वप्न,
गेलं.
मग आशाताईंनी काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? काम केलं पाहिजे, थांबलं पाहिजे. लगेच इकडले तिकडे बदलून काय होणार आहे? आता जर यांना जर मिळाले तर त्यांना 2 वेळा मिळालं होतं, नाही शक्य झालं, मग काय लगेच टाकून देत असतात का? टाकून देऊन काय होणार?
आशाताई बुचके आणि शरददादा सोनवणे ही दोन्ही माणसं कामाची आहेत. या दोन्ही माणसांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, चांगले, वाईट काय म्हणायचे काही कारण नाही. दोन्ही माणसं चांगले, आपण वाईट कसं काय म्हणू कोणाला?
दोघांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल?
त्यांचे काम त्यांचं चांगलं आहे. हे रस्त्याला याला त्याला लोकांना गेल्यावर बसणं उठणं बोलणं बिलणं चांगलं आहे त्यांचं दोघांचं.
येडगाव परिसरामध्ये क्रीडा संकुलन होण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, इतर ठिकाणी खूप अतिक्रमण आहे. तुमच्या मंडळींचं म्हणणं इथं क्रीडा संकुलन नको. या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता आणि आमदार साहेबांनी काय करणं अपेक्षित आहे?
आमदार साहेबांनी काय करण्यात अपेक्षा नाही, हे केलं समजा व्हायला पाहिजे, पण जागा बघून व्हायला पाहिजे.
कुठं व्हायला पाहिजे?
व्हायला आता तर काय खालती इकडे लागत तेवढं माळ पडलेलं होतं, लागत तेवढी जागा पडलेली होती. ते काहींची घरं मोडली गेली, काहींच्या नुकसानी झाल्या, काहींना रोड नाही, कोणाला जाण्याच्या संपर्कात जागा नाही मिळणार. करताना आता ते बारीक करायला केलं तर रोड कोण कोण देणार? काही लोकांना मधूनच रोड आहे, काहीला कडेने रोड आहे, काय करणार? त्यांना रोड कुठून देणार? तसं इथं हे इथं माळ लागत तेवढं पडलेलं होतं, तेवढं इथं तुकाबाच्या वेळा होतं, लागत तेवढं झालं असतं ना. तिथं ही शाळा झाली, त्या शाळेला काय जवळजवळ कितीतरी 10 एकर जागा दिली. आत्ता कुठून तिथं जागा मिळाली त्यांना, ती जागा ते शाळा होती. इथं तुकाबाच्या माळ अखंड मोकळं होतं, सारी लोक सारी इकडली तिकडली येऊन उतरले लोकांनी. जवळजवळ मला वाटतं 9-10 एकर जमिनी काढल्यात, कोणी काही केली, कोणी अतिक्रमण केलं, कोणी कोगाडे इकडे तिकडे बसल्यात. ही गाणी निघती नाही तर त्याला पंचायत काही दाखले देतात, कोणी त्याला काडी काढून देतात, कोण काय करतात. आणि मग संडास का नकोय? संडास पाहिजे का नाही? संडास ठेवा तुमची कचरा कुचरा हा नीट नेटका जागेवर यायला पाहिजे.
शेतकऱ्यांचा जाणता नेता, शेतकऱ्यांचा नेता शरदचंद्रजी पवार असं म्हटलं जातं. शरदचंद्रजी पवार आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ह्या दोन व्यक्तिमत्वाकडे तुम्ही कसं पाहता?
शरद पवार हा शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगलाच, तो बिचारा आतापर्यंत चांगलाच आहे. नरेंद्र मोदी म्हणजे काय थोडासा हे याच्यामध्ये जरा थोडासा हे झाल्यामुळं शेतकऱ्यांकडे त्याची भावना कमी आहे. त्यांची निव्वळ भावना कोणत्या या शेतकऱ्यांची भावना, शेतकऱ्यांची भावना कमी आहे. आणि हे लोक नोकरदार आहेत, इथं उजून हे उद्योग आहेत, कोणी उद्योजक आहेत बरीच, म्हणजे अशा मोठ्या लोकांकडे त्यांचं वाणी बामणं हे यांच्याकडे जास्त त्यांचा असू द्या म्हणजे
नोकरदार, उद्योजक, वाणी म्हणजे मी पण वाणीच आहे, म्हणजे मी वाणी म्हणजे माझं आडनाव वाणी आहे.
हा, पण त्या लोकांचं काय कसं आहे, कोणत्या बाबा काय त्यांचा फायदा जास्त होतोय ना. हे कोण सोनार आमकं तमकं, चांदी सोनं आमकं तमकं, त्यांचा फायदा होतोय. ते कायला काय करतील, आपला फायदा होत नाही, आपले सगळे नुकसानीच.
नरेंद्र मोदींनी काळा पैसा बाहेर काढायचा म्हणून नोटबंदी केली होती. त्या नोटबंदीच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना खूप त्रास झाला. या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता?
अहो तरच कसं पाहता लोक अजूनपर्यंत त्याच्यामध्ये काहीच करता येत नाही. आज जवळजवळ 2 वर्षामध्ये लोकांना कुठं इकडे तिकडे हालायला जागा नाही, सगळी कर्जामध्ये गुंतून पडली. कुठं मालाचे पैसे होईनी, काहीच होईनी. काय मालाचे पैसे झाले तेव्हापासून सांगा ना. नोटबंदी केल्यापासून कोणाला काही घेता येत नाही.
शेतकऱ्याची अवस्था सध्या खूप अडचणीची आहे. शेतकरी म्हणजे मुखी बिचारी कोणी आका, सगळी मंडळी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याची बाजू घेऊन प्रचार करतात, निवडणुकीनंतर मात्र शेतकऱ्यांना विसरतात.
हा
तुम्हाला काय वाटते?
नाही, आत्ता जेवढं तरफडून करतात तेवढे निवडणूक झाल्यावर तरफडून कामं नाही करणार, लोकांना ढकलणार. तर असं नाही झालं पाहिजे. तर त्याला शिवसेनेचे किंवा याची आता आपलं उजून जर शिवसेनेचे किंवा याचं काय नरेंद्र मोदी जर उजून आला तर मग वाट लागेल लोकांची, थोडीशी वाट.
नरेंद्र मोदी. माझा पुन्हा प्रश्न तुम्हाला असा स्वच्छ आणि स्पष्ट आहे, केंद्रामध्ये कोणाचं सरकार आलं पाहिजे आणि ह्या मतदारसंघामधून कोण निवडून गेलं पाहिजे?
ह्या मतदारसंघातून तर शिवाजीराव त्या सोनवणे निवडून गेला पाहिजे हे तर मला वाटतं, पण
नाही, विधानसभेचं आपण नंतर पाहू. शिरूर लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून आलं पाहिजे
शिवाजीराव निवडून आलं
आणि केंद्रामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे?
पाहिजे, याचं आलं पाहिजे सरकार आपलं शिवसेनेचं याचं आपलं काय मला नाव घेणं नरेंद्र मोदीचं नाही, आपलं याचं झालं पाहिजे शरद पवार.
नरेंद्र मोदीचं, शरद पवारांचं? मी प्रश्न तो परत घेतो, नीट समजून घ्या.
हां, शरद पवार,
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण निवडून आला पाहिजे
शिवाजीराव,
आणि केंद्रामध्ये मोदींचं सरकार आलं पाहिजे का शरद पवारांचं आलं पाहिजे?
शरद पवार झालं पाहिजे.
का असं झालं पाहिजे?
असं काय झालं तर असं झालं तरच फायदा होईल लोकांना.
केंद्रात शरद पवारांचं सरकार निवडून येण्यासाठी इथला खासदार निवडून आला पाहिजे.
हा,
तुम्ही सांगता इथला खासदार शिवसेनेचा निवडून आला पाहिजे. मग शरद पवारांचं केंद्रामध्ये सरकार कसं येणार तर इथला खासदार शिवसेनेचा झाला तर?
तरी तो त्याला मदत करेल.
म्हणजे आढळरावांनी केंद्रामध्ये इथं निवडून आल्यावर शरद पवारांना मदत केली पाहिजे.
हा, मदत करणारच ना शरदराव, मदत करणारच 100%. त्याला वाटतं का आपला तालुका, आपला जिल्हा, आपलं हे मागं राहिलं पाहिजे म्हणून मदत नाही केलं तर मग कसं काय होईल?
राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघामधून बहुधा डॉक्टर अमोल कोल्हे यांना उभं करण्याची शक्यता आहे. जर डॉक्टर अमोल कोल्हे या मतदारसंघातून उभे राहिले तर जुन्नर तालुक्यामधून आढळरावांना मतदान कमी होईल?
मला नाही वाटत बा कमी होईल, अजिबात अजिबात कमी नाही होणार.
काय कारण?
कारण त्याचं काम आहे आणि कोपऱ्याला कोपऱ्यात फिरलेला माणूस आहे. त्याच्या घरी ते 50 वेळा जाऊन आलेले आहे आम्ही. त्यांनी शब्द दिले, शब्द दिल्याप्रमाणे काही कामं केलेत. असं कसं
आढळराव फार घमेंडखोर माणूस आहे असं पण विरोधक म्हणतायत, तुम्ही काय सांगाल?
नाही, गमीन त्यांच्या जवळ जवळ गेलो आम्ही आता पाहिलं बा गमीन नाही. आम्ही त्यांच्या जवळजवळ जवळजवळ खुर्चीला खुर्ची लागून बसलो, कधी गेलो चहा पाणी अमकं तमकं. गमीन जर असती तर ए अमक्याला बोलवा, मग जा तमक्याला बोलवा, असं काही त्याच्याकडे होत नाही.
तुम्ही आढळरावांची एकतर्फी बाजू घेताय, तुम्ही शिवसैनिक आहे?
नाही, मी शिवसैनिक नाही, राष्ट्रवादी नाही आणि मनसे नाही, कुणी नाही. मला जो येईल तो चांगला आहे.
प्रेक्षको, विघ्नहर टाइम्सचा हाच स्वच्छ आणि सरळ कार्यक्रम आहे, ऐका हो ऐका. सर्वसामान्य माणसाला ह्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात काय वाटतंय, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न काय आहेत, आपल्या मतदारसंघाचा विकास होतोय का, प्रश्न सुटलेत का? दादांनी स्पष्टपणे सांगितलं, शिवाजीराव आढळराव एक सर्वसामान्यांचा नेता आहे, अतिशय प्रामाणिकपणे बोलतायत. केंद्रामध्ये शरद पवारांचं सरकार आलं पाहिजे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातला लोकप्रतिनिधी मात्र शिवाजीराव आढळरावच निवडून आले पाहिजे. बैलगाड्यांचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न हे शिवाजीराव आढळरावच मार्गी लावू शकतात. डॉक्टर अमोल कोल्हे हे फक्त मालिकेमध्ये जरी घराघरामध्ये पोहोचले असतील तरी आढळराव विकासाच्या माध्यमातून प्रत्येक वाडीवस्तीवर पोहोचलेले आहेत असं दादांनी सांगितले.
होणार.
प्रेक्षक मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला पराभूत करायचं हा तुमचा प्रश्न आहे. जो उमेदवार योग्य असेल त्याच उमेदवाराला निवडून द्या. जो लोकप्रतिनिधी तुमचे प्रश्न मार्गी लावेल त्याच्याच पाठीशी उभे राहा. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बस.
निवडणुकीची धामधूम आली, मत मागण्याची वेळ झाली. कुठे झाला विकास? मतदारसंघ झालाय भकास. पहा विघ्नहर टाइम्सचा विशेष कार्यक्रम, ऐका हो ऐका.